KUPWAD रोडवर असणाऱ्या लक्ष्मी मंदिर नजीक एका अपार्टमेंटच्या गॅलरीमधून घरात प्रवेश करत घरातील कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने चोरून घरफोडी केल्याची घटना घडली आहे. सदर चोरीची घटना दिनांक 22 मे ते रविवार दिनांक 25 मे या कालावधीत घडली. या प्रकरणी सौ रुपाली सिद्धू कांबळे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रुपाली कांबळे या कुटुंबियांसह KUPWAD रोडवरील लक्ष्मी मंदिरजवळ असणाऱ्या समर्थ कॉलनीमध्ये राहतात. कांबळे या गुरुवार दिनांक 22 मे रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास कुटुंबियांसह बाहेरगावी गेल्या होत्या. त्यावेळी अज्ञात चोरट्याने घराच्या गॅलरीमधून दरवाजाची कडीकोयंडा कशाने तरी तोडून घरात प्रवेश केला. बेडरूममध्ये असलेल्या लोखंडी कपाटात ठेवलेले 60,000 रुपयांचे मणिमंगळसूत्र चोरून पलायन केले. कांबळे या रविवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास घरी परतल्या तेव्हा घरात घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यांच्या फिर्यादीनंतर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, KUPWAD.